Amravati शहरामध्ये अवैध धंदे जर सुरू असतील तर ते तातडीने बंद केले जातील, त्यावरती अंकुश ठेवला जाईल. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी प्रयत्न करणार आणि महिलांच्या सुरक्षिततेकडे विशेष लक्ष ठेवणार. अमरावतीकरांच्या अडचणी समजून उपाययोजना देखील करणार, अशी ग्वाही नवनियुक्त पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिली.
जाति धर्म के लोगों के साथ चर्चा करके सभी जाति धर्म के लोग एक साथ बैठकर तो जाति समभाव बढ़ना चाहिए शहर में, इसके प्रयत्न किए जाएंगे और विश्वास परस्पर रहा, हर धर्म के लोगों का एक दूसरे पर विश्वास हो. जो भी एलिमेंट्स है, पॉलिटिकल कोई एजेंडा होता है वो अलग बात है, लेकिन शहर के लोग आपस में एक साथ रहे, ये इसका कोशिश किया जाएगा और रहते ही है पहले से ही. यहाँ पर शहर में कम्युनल हार्मोनी कभी एक आधी घटना से कुछ हो गया है तो उसके लिए कंट्रोल करना ज़रूरी है, आगे ना हो, ये करना ज़रूरी है.
मावळत्या पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्याकडून बुधवारी त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर ते पत्रकारांसोबत बोलत होते. सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास नवनियुक्त पोलीस आयुक्तांचे पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आगमन झाल्यानंतर त्यांना पोलीस विभागातर्फे मानवंदना देण्यात आली. रेड्डी गेल्या सत्तावीस वर्षापासून महाराष्ट्र पोलीस विभागामध्ये कार्यरत आहेत. या काळात त्यांनी राज्यामध्ये विविध ठिकाणी विविध पदांवरती कार्य केलं आहे. कार्यभार स्वीकारल्यानंतर पोलीस उपायुक्त सागर पाटील व विक्रम साळी यांच्याकडून आयुक्तालयाचा त्यांनी प्राथमिक आढावा घेतला. आयुक्तालयामध्ये जे अधिकारी कर्मचारी काम करेल तेच टिकतील, कामचुकारांची गय केली जाणार नाही, अशी ठाम भूमिका आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी मांडली. Vidarbha news bureau, Amravati.